21 सेकंदात सर्व संपलं. राजीव गांधी हत्या. 21 मे 1991च्या रात्री 7 वाजून 21 मिनिटांनी तामिळनाडूच्या भागात असं काही घडलं. जे घडलं ते भीषण होतं. 30 वर्षांची एक बुटकी, सावळी आणि जाडी मुलगी हातात चंदनाचा हार घेऊन राजीव गांधी यांच्या दिशेनं चालू लागली. ती मुलगी राजीव गांधी यांच्या पाया पडण्यासाठी वाकली आणि आसमंत हादरला. कानठळ्या बसणारा एक स्फोट झाला. त्यावेळी व्यासपीठावरती राजीव गांधी यांच्या सन्मानासाठी एक गाणं गायलं जात होतं. त्याचा अनुवाद काहीसा असा होता, राजीव यांचं जीवन आमचं जीवन आहे. जर हे जीवन इंदिरा गांधी यांच्या मुलाला समर्पित नाही केलं तर मग हे जीवन मिथ्या आहे. ही केवळ एका नेत्याची हत्या नव्हती, ती होती भारताच्या आधुनिक स्वप्नांची हत्या. राजीव गांधी एक शिक्षित, शांत, तांत्रिक दृष्टिकोन असलेला व्यक्ती. त्यांना सुरुवातीला राजकारणात रस नव्हताच. ते एक पायलट होते. पण 1980मध्ये त्यांच्या भावाचा संजय गांधी यांचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या आई इंदिरा गांधी यांच्यावरती राजकीय वारसा उचलण्यासाठी राजीव गांधी मैदानात उतरले. 31 ऑक्टोबर 1984च्या दिवशी इंदिरा गांधींची हत्या झाली आणि त्याच्या पुढच्या काही तासांमध्येच राजीव गांधी भारताचे पंतप्रधान झाले होते. इंदिरा गांधींची हत्या आणि राजीव गांधी यांच्या शपथविधी दरम्यान राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांच्यामध्ये एक संवाद झाला होता. राजीव गांधी सोनिया गांधींना सांगत होते, पक्षाची इच्छा आहे की मी पंतप्रधान पदाची शपथ घ्यावी. सोनिया गांधींनी त्यांना लगेचच अजिबात नाही असं सांगितलं होतं. ते तुला पण मारून टाकतील, हे सोनिया गांधींचे शब्द होते. तेव्हा राजीव गांधी यांचं उत्तर होतं, माझ्याकडे कोणताही पर्याय नाही, मी तसाही मारला जाणार आहे. तेव्हा बहुधा राजीव गांधी यांच्या डोक्यामध्ये खलिस्तानी दहशतवादी आता आपलीही हत्या करू शकतील याची त्यांना भीती असावी. 1987मध्ये राजीव गांधींनी श्रीलंकेसोबत शांतता करार केला. या करारानुसार भारतीय शांतता सेना IPKF श्रीलंकेला पाठवण्यात आली. पण हीच गोष्ट ठरली त्यांच्या विरोधकांची आणि विशेषतः LITE या तमिळ गटाची चीड होण्याचं कारण. 21 मे 1991 श्री पेरबंदूर संध्याकाळी 7:30च्या सुमारास राजीव गांधी प्रचारसभेसाठी पोचतात. एक तरुणी धनु फुलांचा हार घालण्याच्या बहाण्यानं त्यांच्या अगदी जवळ जाते आणि काही क्षणातच एक स्फोट आणि राजीव गांधी यांचा मृत्यू. 14 जण जागीच ठार. सगळ्यांच्या डोळ्यासमोर बॉम्बस्फोट झाला. तिथे ज्यांनी पांढरे कपडे घातले होते ते पांढरे कपडे काही क्षणातच पूर्ण काळे आणि त्यावरती रक्ताचे डाग आणि मांसाचे तुकडे लागले होते. बॉम्ब फुटण्यापूर्वी फटाके फुटण्याचा आवाज आला होता. त्यानंतर काही क्षणांच्या शांततेनंतर जोरात बॉम्बस्फोट झाला.
या धक्क्यातून बाहेर येत जेव्हा लोक पुढे आले तेव्हा आजूबाजूच्या लोकांच्या कपड्यांना आग लागलेली त्यांना दिसली. लोक जीवाच्या आकांतानं ओरडत होते. चारही बाजूंना पळापळी दिसत होती. कुणालाही हे माहीत नव्हतं की राजीव गांधी जिवंत आहेत की नाही. श्री पेरबुदूरमध्ये झालेल्या या भयानक स्फोटावेळी तामिळनाडूतले काँग्रेसचे जी. के. मुपनार, जयंती नटराजन आणि राममूर्ती हे तीनही नेते उपस्थित होते. धूर सरसावल्यावरती राजीव गांधींचा शोध सुरू झाला. त्यांच्या शरीराचा काही भाग छिन्न विछिन्न होऊन पडला होता. राजीव यांचं कपाळ फुटल्यानं नीटसं काहीसं लक्षात येत नव्हतं, पण डोक्यातून बाहेर आलेला त्यांचा मेंदू त्यांचे सुरक्षा अधिकारी PK Gupta यांच्या पायावर पडला होता. गुप्ता यांना त्याची जाणीव असायचा प्रश्नच नव्हता, कारण ते स्वतःच शेवटच्या घटका मोजत होते. त्यावेळी उपस्थित असलेल्या GK Moopanar यांनी एका ठिकाणी लिहिलं आहे की स्फोट झाल्यावर लोक इकडे तिकडे पळायला लागले. माझ्यासमोर छिन्न विछिन्न अवस्थेत मृतदेह पडले होते. राजीव यांचे सुरक्षा अधिकारी प्रदीप गुप्ता यांच्यात अजून प्राण शिल्लक होते. माझ्याकडे पाहून ते काहीतरी पुटपुटले आणि त्यांनी प्राण सोडले. त्यांना राजीव यांना कोणाच्या तरी सुरक्षित हातात द्या असं बहुधा सांगायचं होतं. मी जवळ जाऊन त्यांचं डोकं हातात घेतलं, पण माझ्या हाती केवळ रक्त आणि मांसाचे तुकडे आले. मी टॉवेलनं ते सगळं झाकून टाकलं. तेथील पोलीसही भांबावून गेले होते. ते सगळे मृतदेह पाहत होते. त्यांना त्यांच्यामध्ये राजीव गांधी दिसू नयेत असं त्यांना वाटत होतं. प्रथम प्रदीप गुप्ता दिसले. त्यांच्या गुडघ्याजवळ जमिनीवरती एका बाजूला तोंड केलेलं डोकं पडलं होतं. ते जितके पुढे जाऊ शकत होते तितके पुढे गेले. तेवढ्यात त्यांना राजीव गांधींचं शरीर दिसलं. त्यांनी घातलेले लोटो कंपनीचे बूट आणि हातातील गुची कंपनीच्या घड्याळावरनं ते ओळखले गेले. घटनास्थळी फक्त धूर, रक्त आणि विध्वंस. हे भारतातील पहिलं आत्मघाती बॉम्ब हल्ल्याचं उदाहरण ठरलं. राजीव गांधी यांना निशाणा बनवून एक बॉम्बस्फोट झाला आहे अशी माहिती नलिनी यांनी जॉर्ज यांना दिली. पण ही बातमी सोनियांना देण्याचा धीर जॉर्ज यांना झाला नाही. 10:50 पुन्हा एकदा घरातल्या टेलिफोनची रिंग वाजली. फोन चेन्नईहून आला होता आणि यावेळी फोन करणाऱ्याला काहीही करून जॉर्ज किंवा मॅडमशी बोलायचं होतं. त्यानं सांगितलं की तो गुप्तहेर खात्याचा माणूस आहे. काळजीत पडलेल्या जॉर्ज यांनी विचारलं, राजीव कसे आहेत? फोनवरचा माणूस 5 सेकंद शांत राहिला, पण जॉर्ज यांना ती 5 सेकंदही मोठ्या काळाप्रमाणे वाटली. जॉर्ज यांनी कातर आवाजात पण काहीसं ओरडूनच विचारलं, तुम्ही राजीव कसे आहे ते सांगत का नाही? फोन करणाऱ्यानं सांगितलं, ते आता या जगात नाहीत. आणि फोन बंद झाल्याचा आवाज झाला.
जॉर्ज मॅडम मॅडम म्हणून ओरडत घरात पळाले. सोनिया गांधी बाहेर आल्या. त्यांना जाणीव झाली होती की गंभीर असल्याचं काहीतरी घडलेलं आहे, कारण एरवी शांत राहणारे जॉर्ज यांनी यापूर्वी असा आरडाओरडा कधीच केला नव्हता. जॉर्ज यांच्या तोंडून अजिबात आवाज फुटत नव्हता. तरी सगळा धीर एकवटत जॉर्ज घाबरलेल्या आवाजात म्हणाले, मॅडम, चेन्नईमध्ये एक मोठा बॉम्बस्फोट झाला आहे. सोनियांनी जॉर्ज यांच्या डोळ्यात बघत पटकन विचारलं, is he alive? मात्र जॉर्ज गप्प राहिले. जॉर्ज यांच्या गप्प बसण्यातून सोनियांना सारं काही कळलं. यानंतर सोनियांनी स्वतःवरचं नियंत्रण गमावलं. 10 जनपदच्या त्या भिंतींनी सोनियांच्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या करुण किंकाळ्या प्रथमच ऐकल्या. सोनिया गांधी खूप जोरजोरात रडत होत्या. बाहेर गेस्ट रूममध्ये हळूहळू येणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांना त्यांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. तिकडे सर्वप्रथम राज्यसभेचे खासदार मीम अफजल पोचले होते. त्यांनी सांगितलं की सोनियाजींच्या रडण्याचा आवाज बाहेर ऐकू येत होता. तेवढ्यात सोनियांना अस्थम्याचा जोरात झटका आला आणि त्या जवळपास बेशुद्धच झाल्या. प्रियांका त्यांचं औषध शोधत होत्या, पण त्यांना औषध मिळालंच नाही. प्रियांका सोनियांना शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या, पण सोनियावरती त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी CRPFचे महानिरीक्षक डॉक्टर DR Karthikeyan यांच्या नेतृत्वाखाली एका विशेष तपास पथकाची नेमणूक करण्यात आली. काही महिन्यातच LTTEच्या 7 सदस्यांना या प्रकरणी अटक करण्यात आली. प्रमुख आरोपी शिवरासन आणि त्यांच्या साथीदारांनी अटक होण्यापूर्वीच सायनाईड घेऊन स्वतःला संपवून टाकलं. पहिल्या दिवसापासूनच कार्तिकेयन 24 तास आणि आठवड्याचे 7ही दिवस कोणत्याही आरामाशिवाय काम करत होते. ते दररोज रात्री 2 वाजता कामानंतर काही तासांची झोप घेण्यासाठी गेस्ट हाऊसवर जायचे. सगळा तपास 3 महिन्यात संपला आणि फॉरेन्सिक रिपोर्ट यायला वेळ लागला. हत्येला 1 वर्ष होण्याआधीच त्यांनी कोर्टात चार्जशीट दाखल केली होती. CBI व स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमने तपास करत लवकरच सिद्ध केलं की ह्या हल्ल्याचा कट लिट्टेने रचला होता. अनेक सहकाऱ्यांना अटक करण्यात आली होती. 24 लोकांवरती खटला चालवण्यात आला. त्यापैकी अनेकांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. काही दोषींनी वर्षानुवर्ष तुरुंगात भोगल्यानंतर मानवतेच्या आधारावरती त्यांची शिक्षा कमी करण्यात आली. या हत्येचा भारताच्या सुरक्षा यंत्रणावरती खूप मोठा परिणाम झाला.
पंतप्रधानांच्या सुरक्षा व्यवस्थेत आमूलाग्र बदल झाले. राजीव गांधींची ही हत्या LTTE म्हणजेच लिबरेशन टायगर्स ऑफ तमिल इलमने केली होती. पण ज्याप्रमाणे राजीव गांधींना खलिस्तानी दहशतवाद्यांचा संशय होता, तसाच प्रयत्न खलिस्तानी दहशतवाद्यांनी देखील 2 ऑक्टोबर 1986मध्ये राजघाट, नवी दिल्ली येथे केलेला होता. इंदिरा गांधी यांच्या हत्येला 2 वर्ष पूर्ण होण्याआधीच काही दिवसांचा अवधी बाकी होता. पण त्याआधीच राजीव गांधी यांची हत्या करण्याचा कट आखण्यात आला होता. करमजीत सिंग नावाच्या तरुणानं तो आखला होता. त्यासाठी त्यानं स्थळ निवडलं होतं, नवी दिल्लीच्या राजघाटावरच्या महात्मा गांधींच्या समाधीचं. दरवर्षी महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त देशाचे पंतप्रधान त्यांना अभिवादन आणि प्रार्थना करण्यासाठी इथं येतात याची त्याला माहिती होती. तिथंच राजीव यांना मारण्याची संधी असल्याचं करमजीत सिंगच्या लक्षात आलं होतं. त्यासाठी त्यानं पूर्वतयारी देखील केली होती. कुठून कसा हल्ला करता येईल याची त्यानं चाचपणी देखील केली होती. महात्मा गांधींच्या समाधीच्या मागच्या बाजूला यमुना नदीचा काठ आहे. तिथे झुडुपांचं जंगल आहे. समाधीच्या कंपाऊंडच्या मागे लपून तिथल्या झुडुपांमधनं हल्ला करण्याचा त्यानं प्लान केला, कारण तिथून थेट महात्मा गांधींची समाधी दृष्टीपथात होती आणि तिथे दर्शनासाठी आलेल्या माणसांवरती निशाणा साधणं सोपं होतं. परिस्थिती आणि परिसराचं नीट आकलन व्हावं म्हणून त्याने 25 सप्टेंबरपासूनच तिथे तळ ठोकला. राहण्यासाठी काळ्या प्लॅस्टिकच्या कापडाची 10 फूट उंचीची झोपडीसुद्धा उभारली. भूक लागल्यावर खाण्यासाठी चणे, पाण्याचा कॅन, रात्री मच्छरांपासून संरक्षण व्हावं म्हणून मॉस्किटो रिपेलेंट क्रीम, ब्लँकेट, महत्त्वाची औषधं, एरंडेल, टूथपेस्ट, काही धार्मिक पुस्तकं अशा सर्व गोष्टी जमवल्या. खरं तर इंदिरा गांधींच्या हत्येनंतर भारतीय पंतप्रधानांच्या सुरक्षेत आमूलाग्र बदल करण्यात आला होता. शिवाय गांधी कुटुंबियांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली होती. 2 ऑक्टोबरला राजीव गांधी यांच्यावरती हल्ला होऊ शकतो असा अलर्ट गुप्तचर यंत्रणांनी आधीच दिला होता. त्यांनी क्लीन शेव असलेला शीख तरुण त्यांच्यावरती हल्ला करू शकतो अशी माहितीसुद्धा पुरवली होती. हल्ल्याचं वार्तांकन करताना इंडिया टुडे मासिकानं तेव्हा प्रकाशित केलेल्या लेखात त्याचा सर्व बारीक तपशील देण्यात आला होता. असे अलर्ट येतच असतात असं सुद्धा तेव्हाच्या दिल्ली पोलिसांच्या प्रमुखानं म्हटलं होतं. पण तरीही राजघाटावरती त्या दिवशी अभूतपूर्व सुरक्षा होती. हल्ला होऊ शकतो अशा सर्व संभाव्य जागांवरती सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. सर्व उंच इमारतींवरती सुरक्षा रक्षक ठेवण्यात आले होते. रस्ते सुद्धा सुरक्षित करण्यात आले होते. पण एवढं सगळं करत असताना एक चूक मात्र सुरक्षा यंत्रणेकडनं झाली.
ती म्हणजे कार्यक्रम सुरू होण्याच्या 24 तास आधी इथे स्क्रीनिंग आणि कोम्बिंग ऑपरेशन सुरू करणं अपेक्षित होतं. पण प्रत्यक्षात ते आदल्या दिवशी म्हणजे 1 ऑक्टोबरला दुपारी 4 वाजता सुरू करण्यात आलं. आधीच उशिरा आणि त्यातही कमी सूर्यप्रकाशात ते उरकण्यात आलं. स्फोटक शोधणाऱ्या कुत्र्यांनी सर्व परिसर पिंजून काढला. यमुनेच्या काठावर पोलीस आणि त्यांचे कुत्रे करमजीत सिंगच्या त्या झोपडीपाशी आले. त्यांना तिथे संशय आला, पण कुत्र्यांनी तिथं काहीही संशयास्पद सापडलं नाही, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. करमजीत सिंगनं थोडक्यात बचावला होता. त्याच्यासाठी ती रात्र वैऱ्याची होती, पण सुरक्षा यंत्रणांकडनं बचावल्यामुळे त्याचा जीव भांड्यात पडला होता. सकाळ होताच त्यानं त्याच्याकडे असलेला सैन्याचा गणवेश घातला, जेणेकरून कुणाला लगेच संशय येऊ नये. राजीव गांधी येण्याची वेळ होण्याआधीच तो तिथल्या 8 फूट उंच कंपाऊंडच्या भिंतीवरती पालथा झोपला. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी, सोनिया गांधी ठरलेल्या वेळेप्रमाणे सकाळी 6:55 महात्मा गांधींना अभिवादन करण्यासाठी राजघाटावरती उपस्थित झाले. ते समाधीच्या दिशेने चालू लागले. तोच एक गोळी झाडल्याचा आवाज आला. राजीव गांधींवरती करमजीत सिंगनं पहिली गोळी झाडली, पण ती राजीव यांना न लागता त्यांच्या शेजारच्या हिरवळीवरती पडली. सुरक्षा यंत्रणांनी लगेचच राजीव गांधी यांना घेरलं, पण राजीव गांधी यांनी पुढे चालणं सुरूच ठेवलं. बाहेर उपस्थित असलेल्या दिल्ली पोलिसांना तो स्कूटरचा आवाज असल्याचा संशय आला, पण तिथे उपस्थित असलेल्या साध्या वेशातल्या सुरक्षा रक्षकांना वेगळाच संशय आला. त्यांनी तात्काळ लॅब्रेडॉर कुत्र्याला पाचारण करण्यास सुरुवात केली. तिथल्या लॉनमध्ये राजीव गांधींना न लागलेली ती गोळी सापडली. तेवढ्यात तत्कालीन राष्ट्रपती ग्यानी झैल सिंग यांचं आगमन झालं. गोळीबार झाल्याचं लक्षात आल्यानंतर प्रार्थना सभा सुरू करण्यात आली. आता स्पष्ट झालं होतं की कुणीतरी राजीव गांधींना लक्ष्य करत आहे, त्यांच्या जीवाला इथे धोका आहे. पोलीस, SPG आणि इतर सुरक्षा यंत्रणा तात्काळ अलर्ट झाल्या होत्या. ज्या ज्या ठिकाणाहून गोळी झाडली जाऊ शकते त्या त्या प्रत्येक ठिकाणी मारेकऱ्याचा शोध घेण्यात आला. सुरक्षा रक्षकांनी तिथल्या प्रत्येक उंच झाडाची तपासणी केली, पण कुणीच सापडलं नाही. म्हणून मग बाहेरच्या दिशेला असलेल्या इमारतींच्या शोध मोहीम राबवण्यात आली. तिथंही त्यांना काहीच सापडलं नाही. पुन्हा एकदा सर्वांच्या नजरेतून करमजीत सिंग आणि त्याची ती झोपडी सुटली होती. तिकडे प्रार्थनेचा कार्यक्रम सुरू होता.
राजीव गांधी, सोनिया गांधी, राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग आणि इतर VIP मंडळी प्रार्थनेत सभेत काही काळ बसली. तोपर्यंत 8 वाजले होते. त्यानंतर मात्र राजीव गांधी उठून पुन्हा बाहेर जायला लागले. तेव्हा करमजीत सिंगला दुसरी संधी मिळाली. त्यानं त्याच्या जर्मन बनावटीच्या 12 बोर रिव्हॉल्व्हरमधनं बरोबर 8 वाजून 10 मिनिटांनी दुसरी गोळी राजीव यांच्या दिशेनं झाडली. त्याचा हा नेमसुद्धा चुकला होता. आता मात्र सुरक्षा यंत्रणांनी राजीव गांधी, सोनिया गांधी आणि ग्यानी झैलसिंग यांना गराडा घातला. उरलेल्या सुरक्षा रक्षकांनी आता करमजीत सिंगच्या झोपडीकडे धाव घेतली होती. सुरक्षा रक्षकांच्या गराड्यात तिघेही जण त्यांच्या गाड्यांकडे धावू लागले. तेवढ्यात कुठून हे हल्ले होत आहेत असा सवाल ग्यानी झैलसिंग यांनी राजीव गांधी यांना विचारला. त्यावर मी आलो तेव्हा त्यांनी माझं असंच स्वागत केलं होतं, आता जाताना सुद्धा ते तसंच करत असावेत असं दिसतंय, असं त्यांनी उत्तर दिलं. राजीव यांनी कसंबसं झैलसिंग यांना त्यांच्या काळ्या मर्सिडीजमध्ये बसवलं आणि त्यांच्यासाठी खास तयार करण्यात आलेल्या अँबॅसेडर गाडीकडे सोनियासह धाव घेतली. सुरक्षा रक्षकांचं मजबूत कडं आता त्यांच्या भोवती होतं, पण तेवढ्यात त्यांच्यावरती तिसरी गोळी झाडण्यात आली. ही तिसरी गोळी त्यांना छाटून गेली. तेवढ्यात करमजीत सिंग ज्या दिशेला होता तिथून गोळी झाडल्याचा धूर येत असल्याचं सुरक्षा रक्षकांच्या लक्षात आलं होतं. सुरक्षा रक्षक तिथे पोचण्याआधीच कंपाऊंडच्या भिंतीवर उभं राहत करमजीत सिंगनं मी सरेंडर करतो असं मोठ्याने ओरडून सांगितलं. त्या क्षणी सर्वांच्या बंदुका त्याच्या दिशेनं रोखल्या गेल्या. SPG कमांडोंनी त्याला घेरलं. तेवढ्यात तिथे उपस्थित असलेले तत्कालीन गृहमंत्री बुटा सिंग ओरडले, गोळ्या झाडा त्याला. पण दिल्लीचे अतिरिक्त पोलीस आयुक्त गौतम कौल यांनी तात्काळ ऑर्डर दिली, गोळी मारू नका, गोळी मारू नका, कारण त्यांना हा मारेकरी जिवंत पकडायचा होता. SPGच्या कमांडोंनी तात्काळ करमजीत सिंगला खाली उतरवलं आणि त्याच्या अंगावरचे सर्व कपडे काढून त्याला विवस्त्र केलं. त्याने त्याच्या शरीरावरती इतर कुठली स्फोटके तर लावली नाहीत ना याचा शोध घेण्यात आला. तोपर्यंत राजीव गांधी, सोनिया गांधी आणि ग्यानी झैलसिंग सुरक्षितपणे तिथून बाहेर पडले होते. करमजीत सिंगकडे असलेलं रिव्हॉल्वर चांगल्या दर्जाचं नव्हतं. त्याच्याकडे असलेली काडतुसं निकृष्ट दर्जाची आणि अर्धवट वापरलेली होती. त्यामुळेच राजीव गांधींचा जीव वाचल्याचं नंतर तपासात पुढे आलं. या घटनेनंतर राजीव गांधींच्या सुरक्षेमध्ये आणखी वाढ करण्यात आली, पण त्यांचं पंतप्रधानपद जाताच त्यांची सुरक्षा काढून घेण्यात आली.
आणि मग 21 मे 1991च्या रात्री श्री पेरबुदूरमध्ये जे नेमकं घडलं ते आपण वर वाचलेलं आहे. राजीव गांधी हे आधुनिक भारताचे स्वप्न पाहणारे एक दूरदृष्टी असलेले नेता होते. त्यांनी तंत्रज्ञान, शिक्षण आणि प्रशासनामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला. त्यांचे नेतृत्व तरुण भारताला दिशा देणारं होतं. पण एका हिंसक कटानं त्यांचं आयुष्य आणि भारताचं राजकारण दोन्हीच बदलून टाकलं. आजही त्यांच्या कार्याचा ठसा संगणकीकरण, टेलिकॉम क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्रात दिसतो. ही होती एका युगाची, एका स्वप्नवेड्या नेतृत्वाची अंतिम कहाणी. राजीव गांधी एक नाव, एक वारसा आणि एक अपूर्ण स्वप्न. एका शांत, अभ्यासू आणि सौम्य स्वभावाच्या व्यक्तीला राजकारणात उतरावं लागलं आणि शेवटी त्या राजकारणानेच त्याचं आयुष्य हिरावून घेतलं. पण मृत्यूने त्याचं स्वप्न संपवलेलं नाही. आजही अनेक भारतीय तरुण त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेतात. राजीव गांधी गेले, पण त्यांच्या दृष्टिकोनानं भारताचा मार्ग ठरवला. एक नेता जो वादातून नाही तर विकासातून लक्षात राहिला. सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहिती घेत राहा. धन्यवाद.